नमस्कार, माझं नाव योगेश जाधव. मी या चित्रपटाचा, ऑल इज वेल या चित्रपटाचा दिग्दर्शक आहेत. आमचे निर्माते अमोल मुचंडीकर सर, वाणीताई आणि मल्लप्पा सर. आम्ही प्रोडक्शन अँड डिरेक्शन टीममध्ये आहोत, क्रिएटिव्हमध्ये आहोत. आणि ऑल इज वेल हा चित्रपट आउट अँड आउट मनोरंजक आणि सर्वांना विरंगुळा देणार आहे. 2 तास फुल टाइमपास. प्रियदर्शन जाधव याचे रायटर आहेत, त्यांनी कामही केलेलं आहे. प्रियदर्शन जाधव, अभिनय बेर्डे, रोहित हळदीकर, सयाजी शिंदे, माधव वझे, अभिजित चव्हाण, अजय जाधव, अमयरा गोस्वामी, नक्षत्रा पेडेकर, सायली फाटक अशी चांगल्या कलावंतांची, विनोदवीरांची फौज फाटा घेऊन आम्ही हा चित्रपट केलेला आहे. 27 तारखेला प्रेक्षागृह सगळ्या सिनेमांमध्ये हा रिलीज होते, बेळगावमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा. तर आमचं नक्की आव्हान आहे सर्वांतर्फे की 27 तारखेला प्रेक्षागृहामध्ये जाऊन तुम्ही हा चित्रपट सिनेमागृहामध्ये जाऊन पहा आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी अमोद परशुराम मुचंडीकर, वाणीश्री फिल्म प्रोडक्शन्स बेळगावचे प्रोड्युसर यात आहे. ऑल इज वेल मूवी आहे, या मूवीचे प्रोड्युसर आणि माझी सर्व टीम, त्यांना प्रथम पहिला शुभेच्छा. आणि आता 27 जून 2025ला हा चित्रपट सिनेमागृहामध्ये येत आहे, तरी सर्वांनी आवर्जून ह्या चित्रपटाचे हास्य मनोरंजन हसून खेळून बघून सर्वांना आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त कराव्या, सर्वांनी बघावा हा अशी माझी अपेक्षा आहे.
मी वाणी हालपनवर, वाणीश्री फिल्म प्रोडक्शनची एक प्रोड्युसर. मी बेळगावकरांना आणि सगळ्या महाराष्ट्राला अशी विनंती करते की सगळेजण थिएटरला जाऊन ही कॉमेडी मूवी अवश्य बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. आमची ही फर्स्टच मूवी आहे, तर आवर्जून बघा अशी विनंती. Thank you.
तालुक्यातील सर्व वर्तमानपत्रांचे पत्रकार, त्याचबरोबर सोशल मीडियावरचे पत्रकार, या सगळ्यांचा मी या ठिकाणी उपस्थित.
या अमित सर.
तुमच्या टीमने एन्जॉय केला असता बरोबर, पण शूटिंगच्या दरम्यान असा एखादा किस्सा घडलाय काय जे की तुम्ही तुमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहील, भन्नाट असं विनोद किंवा असं काही घडलं?
विनोद नाही, पण एक किस्सा असा घडला होता. आम्ही शूटिंग करता आलं तर तुम्हाला फाईट सीन बघताना ते लोकेशन दिसेलच, ते तुमच्या लक्षात असेल.
तर आज आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. व्यासपीठावरील वाणी प्रोडक्शन आणि ऑल इज वेल पिक्चरच्या सगळ्यांचं कार्य लागलेलं आहे. आजचा एकच उद्देश होता तुमच्या सर्वांना इथं बोलवायचा. माझे मित्र आमोद मुचंडीकर, कायम आम्ही एकत्र असतो. ते सतत म्हणायचे की आपल्याला एक पिक्चर बनवायचा आहे, हे आहे ते आहे. बऱ्याच गोष्टी झाल्या, चर्चा झाली. त्याच्यानंतर आता पिक्चरची डेट रिलीजची फायनल झाली. मग आमचा एक उद्देश होता की आपल्या जेवढ्या भागातले अशा पद्धतीचं जे आता जे पिक्चर रिलीज होत आहे त्या पद्धतीनं जे आजची पत्रकार परिषद होते, ही पहिलीच वेळ माझ्या माझ्या म्हणजे मला जरी आठवतं त्या पद्धतीने तरी ही अशा पद्धतीची पहिलीच पत्रकार परिषद आहे. आणि एवढ्या मोठ्या स्टारकास्टचे आणि एवढ्या मोठ्या बॅनरखाली आपण इथं पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्व पत्रकार, चंदगड तालुक्यातल्या सर्व पत्रकार मंडळींना आम्ही आव्हान करू इच्छितो की तुम्ही सर्वांनी या पिक्चरच्या म्हणजे मार्केटिंगसाठी असू दे, प्रत्येक लोक तळागाळातील लोकांच्यापर्यंत, गावा गल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रत्येकजण सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असू दे, सर्व काही तुम्ही सर्वांनी जर कृपया आमच्या ह्या सर्व टीमला हातभार लावावा ही मी वाणी प्रोडक्शन आणि ऑल इज वेल या चित्रपटाच्या सर्व टीमच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आव्हान करतो.
ॲक्च्युली मी खूप एक्सायटेड आहे. आमची फर्स्टच मूवी रिलीज होत आहे. तर पहिल्यांदा आम्ही जेव्हा विचार केलो, अमोल सरांनी जेव्हा हे असं म्हटलं, आपण काहीतरी बेळगावमध्ये वेगळं करून दाखवूया, काहीतरी एक प्रोजेक्ट असं तयार करूया की सगळ्यांना असं नवीन वाटेल. मग आम्ही थिंक केलो काय करायचं. मग त्यांना कलाकृती म्हणजे कला क्षेत्रात किंवा अशा म्हणजे चित्रपटात खूप आवड आहे असं समजलं. मग त्यांनी त्यांची धडपड आणि त्यांचं जे जिद्द आहे ना, मला खरंच कौतुक वाटते की त्यांनी इतकं सगळं एवढं छान हँडल केलं सगळं, त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते. आणि मला इतकी छान माणसं भेटली, ऑल इज वेलचे टीम, मेघराजराजे भोसले सर आणि परत ठुबे सर, दीपक सर, दीपक सरांनी तरी खूप मेहनत घेतली ह्याच्यावरती. अमित सर कुठेही या म्हटलं तरी कधीच नाही म्हटले नाही, अगदी म्हणजे आपलं होऊन सगळं कामं सोडून आम्हाला साथ दिले त्यांनी. आणि योगेश सर आम्हाला खूप छान प्रतिसाद दिलेत त्यांनी. आणि खूप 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 धन्यवाद सगळ्यांना. असं मला भरून येत आहे ॲक्च्युली हे प्रोडक्शन इतकं छान तुम्ही सगळे सपोर्ट करताय आणि 27 जूनला रिलीज होतं असं मला खरंच गुजबम्स येत आहेत. Thank you सगळ्यांना ना प्लीज. आणि आपल्या भागाकडचा हा मूवी आहे आणि तुम्ही सगळेजण सपोर्ट करावं अशी माझी इच्छा. Thank you, thank you.